नमस्कार, आज आपण आहोत इचलकरंजीमध्ये आणि इचलकरंजीतला हा दहा नंबर वॉर्ड आहे आणि दहा नंबर वॉर्डमधला हे सर्व तुम्ही जनसमुदाय बघू शकताय. कॅमेरामॅनला थोडं दाखवून तो तिकडे कसा जनसमुदाय आहे थोडा, आणि पुन्हा कॅमेरामॅन खाली घ्या. काही उमेदवार आपल्या सोबत आहेत इकडं, उमेदवाराशी पण आपण बोलणार आहोत आणि त्यांचे पदाधिकारी पण आहेत. दोन चार दिवसापूर्वी तुमच्याकडं एक देखील माणूस नव्हता, पण आ- आज हजारो माणसं तुमच्या मागं आहेत. नेमकं किमिया काय केला आहे?
सर्वात प्रथम मी अ, वाय wireless न्यूजचं मराठीचं
हात धरू नका.
सर्वात प्रथम मी wireless marathi चॅनलचं मनापासून अभिनंदन करतो किंवा त्यांचं ऋण मानेन की माझा व्हिडिओ एवढ्या मोठ्या अ, महाराष्ट्रामध्ये व्हायरल झाला. त्यात अचानक त्यांनी येऊन जो नॅचरली केला आणि त्याच्यामध्ये जे सत्य असते ते त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला आणि त्या माध्यमातून मला ते बोलण्याच्या मागं माझा जो भाव होता तो पूर्णपणे मला माहिती होता की नेहरूनगर तसंच पूर्ण दहा नंबर वार्ड सगळी म्हणजे जेणेकरून अशोकनगर, भाग्यश्री कॉलनी, मूकसैनिक सोसायटी, आमच्या त्या पन्नासमधलं खोल्यातल्या भोनेमाळ, जवाहर भोनेमाळ, त्यानंतरनं आमचा कामगार चाळ, काजवे हॉस्पिटलचा मा मागचा परिसर, industrial estate, Mahatma Gandhi housing society, Siddharth housing society, Vakarbagh, सर्वच वा वार वार्ड नंबर दहा सर्वच ठिकाणी मला एक नाही पाठिंबा इतका होता.
सर्व दहा नंबर वॉर्ड
खरं मी ते आम्ही ठरवलं होतं की दोघंच जायचं हे वादळ घेऊन आणि हे वादळ शेवटच्या दिवशी आहे की नाही तुफान दाखवायचं हे निर्णय आम्ही केला होता. कारण ही आलेली पूर्ण जनता.
किती रुपये घेतला जनतेनं? किती रुपये रेट निघाला जनतेचा?
त्यांचा रेट असा आहे की मनापासून आणि हृदयातून त्यांनी आल्यात, हा त्याचा मोल आहे, त्याला मोलच नाही आहे. आणि तुम्हाला सांगतो मी नेहरूनगरमधून मला बरेच लोकांनी दोन दिवसापूर्वी अठ्ठ्याऐंशी हजार रुपये आणून दिले. ते अठ्ठ्याऐंशी कोटी असून दे किंवा अठ्ठ्याऐंशी अब्ज रुपये असेल तर त्याच्या पुढं किती श शून्य जर लावलं तर त्याला अपूर्व पडते. हे प्रेम जे आहे मला दाखवल्यात आणि या जनतेनंच मला इथं आहे की नाही उभा करून तू दोघं लढायचं आणि शेवटची फेरी मात्र दोघं काढायची नाही, पूर्ण ताकदीनं आपण जायचं त्या वार्डात आणि तिथनं सुरुवात करून गुलाल उचलून आम्ही इथंपर्यंत आलेलो आहे. आणि मी आज विश्वासाने सांगतो, ही जनता एवढ्या प्रेमानं आताच इथं बघितलं, आमचा सिकंदर भैया डोळ्यातनं रडत होता. हे प्रेम आहे माझ्यावर केलेलं आणि मी कवाच विसरू शकणार नाही.
नक्कीच मित्रांनो, अशा उमेदवारांना नागरिक डोक्यावर देखील घेतात आणि प्रेम देखील करतात. हे शिवसेनेवर असणारं प्रेम आहे, हे बाळासाहेबांच्यावर असणारं प्रेम आहे, हे ठाकरे कुटुंबांच्यावर असणारं प्रेम आहे आणि त्यांचे नेते आहेत, जाणून घेणार आहोत आपण त्यांच्याकडनं. सर, ही जी विचारांची मशाल तुम्ही घेऊन पूर्ण महाराष्ट्रभर फिरताय आणि आज ह्या विचारांच्या मशालाला इचलकरंजीमध्ये कसा प्रतिसाद आहे?
प्रतिसाद आपण आपल्या या चॅनलच्याद्वारे पाहताय आणि आमची विनंती आहे की हे वास्तव हे तमाम महाराष्ट्रातील जनतेपुढे जाऊ दे. खरं तर फेक नरेटिव्ह पसरवायचे, खोटे व्हिडिओ किंबहुना त्याला आपण जे म्हणतो एडिट करायचे आणि पाठवायचे. जनता मशालीसोबत आहे, जनता ठाकरेंसोबत आहे, जनता सन्माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांसोबत आहे, त्याची ही प्रचिती त्या निमित्तानं आपल्याला येईल. या इचलकरंजी शहरामध्ये या इचलकरंजी शहरामध्ये उमेदवारीचा चाललेला बाजार मोडून काढण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने एक निर्णय घेतला. सन्माननीय पक्षप्रमुखांनी त्याला मान्यता दिली आणि आम्ही इथं स्वतंत्रपणे लढाईचा निर्णय घेतला. कारण प्रत्येक तिकीट मागणाऱ्या सामान्य कार्यकर्त्याला विचारलं जायला लागलं की तुझ्याकडं पैसे किती आहेत, तू पैसे किती खर्च करणार आणि पंचवीस लाख असतील, पन्नास लाख असतील तर तुला आमच्या पॅनेलमध्ये तिकीट मिळेल. मग आज या लोकांनी अपेक्षा काय ठेवायची, पंचवीस आणि पन्नास लाख रुपये खर्च करून जर निवडणूक लढवायची तर मग निवडून आल्यानंतर मग हेच पैसे परत गोळा करत बसायचं का? आणि याचाच एक एक आपण याला म्हणतो या प पद्धतीला एक कुठेतरी विरोधछेद. शिवसेना नेहमीच रस्त्यावर असते आणि तो आज नमुना तुम्हाला पाहायला मिळेल. शिवसेनेचे सतरा उमेदवार सामान्य घरातील आहेत आणि त्यांना मिळणारा भरघोस पाठिंबा. एका बाजूला केंद्रात सत्ता आहे, एका बाजूला राज्यात सत्ता आहे आणि तरी पण म्हणायचं की इचलकरंजीच्या विकासाला आम्हाला इथली सत्ता द्या. मग सत्ता दोन हजार चौदापासून तुमच्याकडेच आहे, मग काम का नाही करत? शहरात पाणी नाही, शहरात रस्ते नाहीत, धुळीनं माखलेलं साम्राज्य, आरोग्याचे प्रश्न आणि ह्या सगळ्याला एक पर्याय पर्याय राहणार आहे तो म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा प्रत्येक उमेदवार, मशालीचा उमेदवार. प्रभाग दहा ब मध्ये रजनी शरद बोंद्रे ह्या अतिशय सामान्य कुटुंबातील एक उमेदवार आपण दिलेला आहे. माझा आपल्या या चॅनेलच्या निमित्ताने एक आव्हान आहे की मशालीसमोरचं बटन दाबून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व उमेदवार आपण चांगल्या मताधिक्याने या जनतेने निवडून द्यावेत.
नक्कीच मित्रांनो, काही इकडं नागरिक पण आहेत. दोन मिनिटं या मावशी तुम्ही इकडं. ह्या ज्या रॅलीत आलाय तुम्ही, तुमच्या डोळ्यातनं अश्रू येतात काय? या रॅलीसाठी तुम्हाला किती रुपये दिलेले आहेत आणि रॅलीमध्ये बायकांना पैसे मिळतात? म्हणजे मला असं म्हणायचं नाही आहे की तुम्हाला पैसे दिलेत का नाही दिलेत, पण जर दिले असले तर किती दिलेत आणि तुम्ही का आलाय, तुमचं येण्याचं पाठीमागचं उद्दिष्ट काय?
आमचं लेकरासारखं अंतरा वडतंय नाही, त्याच्यासाठी आम्ही आलेलो आहे. पैसे
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता ही आहे भावना. जर चांगलं काम केलं ना तर नागरिक त्याला डोक्यावर देखील घेतात आणि इचलकरंजीकर डोक्यावरनं खाली देखील उतरू शकतात. ही नागरिकांची ताकद आहे. काय वाटतं शरदबद्दल तुम्हाला एक सामान्य नागरिक म्हणून?
आम्हाला आनंद वाटतोय आम्हाला, दुसरं काय. आम्हाला एक माणूस येऊन दे म्हणून आमची इच्छा आहे.
मित्रांनो, ही सगळी गोरगरीब लोक आहेत ना, ही शरदसाठी आलेले आहेत.
सगळ्यात
शरदसाठी अक्षरशः डोळ्यातनं पाणी काढत आहेत. ह्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे त्याचं केलेलं काम असेल. दुसरी एक मावशी आहे. मावशी, तू या रॅलीत आलेस, तुला किती रुपये दिलं?
काय नाही, कारण म्हणजे तो माणूस व्यक्ती चांगला आहे, सगळ्यासनी कार्य सहकार्य करतोय.
मग यायचं कारण काय? मग निवडून आणणार खरं?
आणणार की खरं.
बघू शकता इकडे काही लेडीज आहेत, आया बहिणी आहेत.
काही अ, आया आहेत. आई, तू या रॅलीत यायचं कारण काय?
ते कसं मी लहानपणापासून त्याला जाणते आणि तो सगळ्यांचं करतोच आणि काय अ, सगळ्यांना पाठिंबा दे- आहेच आणि चांगलं कार्य पण आहे. हां.
नक्कीच मित्रांनो, हे असणारं जे प्रेम हे कामातून मिळतं, सत्यातून मिळतं, पारदर्शकतेमधून मिळतं. नागरिकांचा तो अधिकार आहे, कुणाला मत द्यावा काय द्यावा हे त्यांनी ठरवावं. पण ह्या विचारांच्या मशालाला येत्या काळात सोळा तारखेला नागरिक मतदार पेटीतून मत देतात का हे आपल्याला पाहावं लागेल. ही विचारांची मशाल अशीच पेटवत ठेवतात का हे देखील आपल्याला पाहावं लागेल. इचलकरंजीहून प्रवीण अंडे, पाहत रहा wireless marathi. धन्यवाद.